अहो शांताबाई, लय वेळ झाला, गण्या अजून आलाच नाही. काय करून राहिला गण्या आता? हो नाही तर काय, ह्या पोराच्या ना आपला ऑटो चुकला, अजून याचा पत्ता नाही, याचा गेला 2 नंबरले तर अजून आलाच नाही बाप्पा. बहुतेक येत गीत असन तो, रस्त्यानं गी असन. आला शांताबाई आता. गण्या, एवढा वेळ लागला तुला घरी गेला तर? हा 5 मिनिटात येतो म्हणत होता, 15 मिनिट झाले.
आजी तर मग जावाले टाइम नाही लागत काय? जावाले न येवाले आलो ना आता मी.
बरं अजून काही राहिलं काय सांगून दे. हा नाही तर मग वेळेवर जेवण करतो आणि पाणी पितो आणि झोप लागते, चालणार नाही, पहिलेच सांगून ठेवतो. हा नाही तर जाय मग घरी, तू येऊ नको आमच्या संग.
नाही आजी, आता काहीच नाही पाहिजे मले.
बरं ये मग बस इकडे. चंद्रकला, आपल्याला येऊन लय वेळ झाला म्हटलं, अजून एकही ऑटो नाही आला. कसं हो, कायच्यानं जाऊ आपण? हो ना शांताबाई, एकही ऑटो नाही आला. पाहू लेकाले काय येईन तर निघून जाऊ. हो नाही तर काय हो, वाटच पाहा लागते बापा गाड्या घोड्याचाही. इथं बसू बसू आपल्याला 1-1.5 घंटा झाला असन. मग आम्हीच जात होतो ना, ह्या होय ना वेळेवर 2 नंबर लागली आणि 3 नंबर लागली चालू राहते. याच्याने ऑटो चुकला आपला, नाही तर मगानीच चाललो गेलो असतो आपण. हा काही नाही हो शांताबाई, आता येईन काही तर निघून जाऊ. एवढं मोठं सामान सुमान घेवाले, बाजारात घुमाले टाइमच लागते. लवकर जाऊन लवकर येऊ म्हणत होती, पण काय उशीरच होते. हो ते तर आहे म्हणा, आपण पाहू ना आता काही बी येईन तर चाललो जाऊ लेकाले, कायच्या नाही. हो तसंच करू लेकाले, काही येऊ चाललो जाऊ त्याच्यात बसून. <laughs> पाहतो दादा, नाही तर आणखीन आमच्या अंगावर ट्रॅक्टर.
नाही नाही बाई, अंगावर की नाही आणत. कुठं चालले म्हटलं, बाजारात?
हो हो बाजारात जाऊन राहिलो, ऑटोची वाट पाहणं चाललो आहे तर एक ऑटो नाही येऊन राहिला. बसलोच बसलो आम्ही किती वेळपासून, 1.5 घंटा झाला असन, एकही ऑटो नाही आला.
हो काय चालत असन तर चला ट्रॅक्टर मध्ये बसून, मी आता जाऊनच राहिलो.
चंद्रकला, चालतं काय मग ट्रॅक्टर मध्ये? हा एक तर ऑटो नाही येऊन राहिला, चालत असन तर चला चाललो जाऊ. मी तर आले तयारच आहे, पण उमाबाई आहे, रेखाबाई आहे, यायला विचार बापा काय म्हणते ते, आता येते का नाही येत ट्रॅक्टर मध्ये? चला ना चला, काही नाही होत आता, गाड्या घोड्या नाही येऊन राहिले तर काय करा मग, इथं बसल्यापेक्षा तर ट्रॅक्टर मध्ये जाणं होते, पोचून जाऊ गती गती. बरं चला मग.
या मग बसा, निघून जाऊ लवकर.
हो हो येतो येतो. उमाबाई आणि रेखाबाई म्हणत असन काय बापा ट्रॅक्टर मध्ये नेते शांताबाई आम्हाले बाजारात, असं वाटत असन मनातल्या मनात, बिनफालतू चाललो बापा बाजारात, गाड्या घोड्याचा वाका होते शांताबाईच्या गावाले, अशा म्हणून राहिले असन. <laughs> नाही नाही शांताबाई, तसं गिसं काही नाही म्हणत बाप्पा, आता आपल्याला सवय आहे ना, आता गावात राहू नाही तर आपण काय काय चाललो जातो, एवढा विचार नाही करा लागत. आम्ही नाही जात काय बाजारात, आम्ही चाललो जातो, काय नाही चाललो जातो. अन शांताबाई, अशा गोष्टी जिंदगीभर आठवण राहते मरेपर्यंत. मग कुठे गेली का मग मला आठवण येईन, अमाय मी शांताबाईच्या गावाला गेली होती तर ट्रॅक्टर मध्ये बसून गेलो होतो बाजारात, आम्हाला आठवण नाही राहणार काय, मरेपर्यंत आठवण राहील. हो ना, बरोबर म्हणून राहिल्या उमाबाई, अशा गोष्टी आठवण राहते आपल्याला, कुठं काय गेलो होतो, काय काय घुमलो, कुठं कुठं गेलो, सगळं आठवण राहते. <laughs> मग सगळं आठवण येईन, आम्ही बाजारात चाललो होतो, मग गण्याले 2 नंबर लागली, मग तो घरी गेला, मग आमचा ऑटो चुकला, मग आम्ही ट्रॅक्टरमध्ये बसून गेलो, सगळं आठवण राहीन. हो रेखाबाई ते तर आहे, तुम्हाला आठवण राहीन आणि आम्हाला आठवण राहीन का आपण चौघी जणी इनी इनी मस्त बाजारात गेलो होतो. हो पाय बरं ट्रॅक्टरमध्ये आलो तर अर्ध्यापर्यंत पोहोचूनच गेलो, आता अजून अर्धा घंटा मग पोहोचूनच जातो बाजारात. नाही तर काय मग शांताबाई, आणि ऑटो काय माहित कधी आला असताना काय नाही तर तोपर्यंत बसून राहा अजून. बाजाराच्या दिवशी तर लवकर येत नाही, ते दुपारी येते ऑटोवाले, मग एकावर एक एकावर एक 10-12 येते मग एकायानं 2 वाजता. हो ना, सकाळी येत नाही, कोणाला सकाळून जात राहते, कोणाला दुपारून जात राहते, असं आहे काय सगळे लोक दुपारूनच जाते म्हणून. मग सवारायसाठी भांडण होते, माय ऑटोत या आणि माय ऑटोत या, आणि सकाळी येत नाही. हो नाही तर काय.
आजी मले तर मस्त मजा येऊन राहिली ऑटोत, मस्त हवा लागून राहिली.
हाव काय, हाव काय, बरोबर पकडून उभा राय.
हा आजी पकडूनच उभा आहे मी.
बरं बरं चला बापा, आता 5 मिनिटात पोचतोच आपण बाजारात. पोहोचलो बापा बाजारात. हो ना शांताबाई, गर्दी तर लय दिसून राहिली बापा मले. अमाय गर्दी काय दर हप्त्याला राहते काय, आज पहिल्यांदा पाहून राहिली काय तू बाजार गर्दी आहे म्हणतं, नेहमीच राहते गर्दी. चला ना मग आपण घुमू फिरू थोडासा बाजार पाहू काय आहे, स्वस्त आहे महाग आहे, आणि लागू मग बाजार करायला. हो हो चाल बापा, पहिले बाजार घुमून घेऊ कसं काय भाजीपाला नाही काय, आणि करू मग बाजार, अजून काय सामान सुमान घेवायचं आहे घेऊन घेऊ. हो हो चला मग. शांताबाई बांगड्याचं दुकान आहे, घेऊन घेतो काय बांगड्या? बांगड्या भरायच्या आहे ना? हो हो भरून घेऊ ना बांगड्या, चला मग. बरं चला मग.
या या बाई, बोला बोला.
बांगड्या भरायच्या आहे म्हटलं आम्हाला, काय रुपये डझन लावल्या बाई बांगड्या?
बांगड्या काय 60 रुपये डझन आहे. तुम्ही सांगा किती किती भरायचे आहे तुम्हाला, बरोबर लावून टाकन.
आम्हाला काय 12 डझन पाहिजे म्हटलं.
बरं ठीक आहे ना, 12 डझन पाहिजे ना तर 50 रुपये लावून टाकतो तुमच्यासाठी.
बरं ठीक आहे ना बाई, चालते चालते, दाखवा मग बांगड्या.
पाहून घ्या ना कोणत्या कलरच्या पाहिजे आणि कशा पाहिजे, आणि तुमचा हाताचा साईज दाखवून द्या, बरोबर देतो मग मी बांगड्या घालून.
बरं बरं ठीक आहे ना, घालता का पार्सल घेता हो तुम्ही? मी ना तर बांगड्या घातले साहेबा, मी पार्सलच घेईन. पार्सलच घेईन शांताबाई, पॅकिंग करून मागून घेऊ, पहिले पाहून घेऊ बांगड्या. बरं बरं या मग इकडे समोर या ना बाबाई, समोर या, पाहून घ्या बांगड्या आणि भरून घ्या म्हटलं. घ्या ना शांताबाई, आता सगळे तर घेतच आहे, कोणी घ्याले काले. रेखाबाई या मग समोर, आता रेखाबाईलेच पुळं करतो ना. हा रेखाबाई समोर वा, दाखवा बरं तुमचा हात दाखवा आणि बांगड्या पसंत करा. बरं ठीक आहे, मीच लावतो बापा पहिला नंबर.
बोला बाई, कोणत्या कलरच्या बांगड्या भरून देऊ तुम्हाला?
द्या ना बाई, कथ्थ्या कलरच्या द्या मस्त भरून.
बरं बरं.
आणि चांगल्या बांगड्या भरून द्या मस्त, टिकाऊ एकदम मजबूत.
बाई आता बांगड्या एकदम मजबूत तर नाही राहत, आता कामाधंद्यात तर फुटतेच बांगड्या.
हो ते तर आहे म्हणा, पण एकदम फुटले फाटले नका भरून दे जा, चांगले भरून दे जा पाहून पाहून.
नाही नाही, फुटले फाटले कसे भरून देईन हो बाई, मी चांगलेच भरून देतो ना, चांगल्या बांगड्या भरून देतो मस्त.
बरं बरं द्या मग. अन शांताबाई बबितासाठी आणि धारासाठी घ्यायचे ना बांगड्या, देऊन द्या ना त्याचे कंगन.
अमाय हो रेखाबाई, बरं झालं वेळेवर आठवण दिली तर. देतो देतो कंगन देतो मी, पहिले तुम्ही भरून घ्या आणि देतो मग. हो पहिले बांगड्या भरून घेऊ आपण सगळ्या जणी, घेऊन घेऊ आपल्यासाठी आणि मग त्याच्यासाठी पाहून घेऊ. अहो पण त्याला तर कलर गिलर काही विचारला नाही, कोणता कलर पाहिजे ना काय नाही तर. फोन लावून पहा ना शांताबाई, फोन लावून पहा आणि विचारा कोणत्या कलरच्या बांगड्या आणू म्हणा तुमच्यासाठी. अमाय हो गड्या, फोन लावतो. हॅलो हाय, अव बबिता म्हटलं तुमच्यासाठी बांगड्या कोणत्या कोणत्या कलरच्या पाहिजे तर सांगा बरं. हा धाराले विचारून घे आणि तूही सांगून दे तुले कोणत्या कलरच्या बांगड्या पाहिजे तर. आम्ही इथंच उभा आहे बांगड्यावाली पाशी. आई एक काम करा, नाही हिरव्या कलरच्या बांगड्या घेऊन घ्या आणि त्याच्यात गोल्डन कलर टाकून द्या. बरं ठीक आहे ना, तुझ्यासाठी हिरव्या कलरच्या बांगड्या आणि गोल्डन कलर नाही दोन्ही मिक्स. हो हो बरं, आणि धाराला विचारून घे ना काय म्हणते तर. बरं एक मिनिट आहे विचारतो. वहिनी आईचा फोन आला गण्याच्या आजीचा, म्हणते कोणत्या कलरच्या बांगड्या आणू म्हणते तुमच्यासाठी. घेऊन या ना म्हणा कोणताही कलर, कोणताही कलर चालते. नाही तरी सांगून द्या ना तुमच्याजवळ कोणत्या कलरच्या बांगड्या नसन तर घेऊन येते मग, साडीवर पाहिजे ना घालाले. असं आहे काय तर ताई सांगून द्या, जांभळ्या कलरच्या आणजा म्हणा, जांभळा कलर नाही आहे माझ्याजवळ, जांभळा आणि गोल्डन सांगून देतो. हो हो सांगून द्या सांगून द्या. हॅलो हां बोल ना बबिता. वहिनीसाठी जांभळ्या कलरच्या बांगड्या पाहिजे आणि गोल्डन मिक्स. बरं बरं ठीक आहे ना, घेऊन घेतो घेऊन घेतो. ठीक आहे मग बबिता ठेव फोन. हो आई फोन करते नाही गण्याची आजी बाजारात गेली म्हणजे. <laughs> हो करतच राहते, आईचं कामच तसं आहे. इथं विचारन काय काय आणा लागते बबिता काय काय नाही, तरी बाजारात जाऊन फोन करते, बबिता हे आहे काय घरी, बबिता हे आणा लागते काय, बबिता ते आणा लागते काय, अशी विचारतच राहते. हा काय चांगलं आहे ना, स्वभाव गिभाव चांगला आहे. हो हो राग आला तर बोलूनही देते पण तशी चांगली राहते. हा काय चांगलं आहे ना, असंच पाहिजे. हो आता चला बाप्पा, हे लोक तर बाजार वाजार करून येऊन जाईल, आपल्याला संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी कामं गिमं करून ठेवा लागेल. हो ना. शांताबाई घेतल्या ना सगळ्यासाठी बांगड्या? हो हो घेतल्या ना, आता फक्त तूच राहिली, तू पाहून घे. हो हो बांगड्या घेऊन घेऊ आणि मग लागू लेकाले बाजार करायला. ठीक आहे ना शांताबाई. शांताबाई बांगड्या भरून झाले, पैसे देतो म्हटलं मी. नाही नाही चंद्रकला, मी ना आणलं तुम्हाला बांगड्या भराले, आणि तू कायले देतो, मी देतो पैसे. शांताबाई देऊ दे ना, मला देऊ दे ना, ह्या वेळेस मी देऊन देतो, पुढच्या वेळेस भरू तेव्हा तू देऊन दे जा. नाही नाही असं नाही चालत, मी ना आणलं तुम्हाला मीच देईन. हा राहू दे पैसे नको देऊ, तुझ्या भाऊजीला मागितले ना पैसे, हा आपल्यासाठी घेऊन आले मी, देतो ना मी. काय हो शांताबाई तू बी, बरं दिले काले, पण पुढच्या वेळेस मग मी देईन, ठीक आहे? हो हो घ्या बाई पैसे.
बोला बाई. बाई, शेवंगाच्या शेंगा काय पाव लावल्या म्हटलं? 25 रुपये पाव. असं असं, 25 रुपये पाव नाही, घेऊनच घेतो लेकाले अर्धा किलो. घेता काय चंद्रकला शेवंगाच्या शेंगा? मस्त आहे, ताजे ताजे दिसून राहिले मले. हो शांताबाई, घेतो ना, चांगल्या आहे शेंगा खाणं, लय पौष्टिक राहते हे. हो हो, चाल मग घेऊन घेऊ. चांगल्या चांगल्या शेंगा काढ शांताबाई. हो हो, चांगल्या चांगल्याच घेतो ना, 3 पाव घेऊन घेतो होते एवढ्या जणीले. हो हो, होऊन जाते ना, मी घेऊन घेतो पावभर दोघा जणांसाठी. हो हो, तुले तर पावभर शेंगा लय झाले. दादा, काकडी काय किलो लावली?
घेऊन जा ना काकू, 10ले 2 आहे, घेऊन जा तुम्ही किती पाहिजे तर.
10ले 2 नाही, 30 रुपयाचे घेऊन घेतो, 5-6 काकड्या होऊन जाते. घेऊ चंद्रकला, 10ले 2 म्हणते. हो हो शांताबाई, घेतो घेतो. हो चाल बापा, पटापट बाजार करून घेऊ. हो ना शांताबाई, होते आता बाजार. दादा, लसण किती रुपये पाव आहे?
काकू 100 रुपये पाव.
बाप रे, 100 रुपये पाव?
हो काकू, 100 रुपये पाव. आता जिकडे तिकडे तोच भाव चालू आहे, 100 रुपये पाव.
लई महाग झाले ना दादा 100 रुपये पाव, काही कमी करा ना.
नाही नाही काकू, काहीच कमी नाही होत. तुम्ही सांगा किती घ्यायचं आहे तुम्हाला. 2 किलो घेत असाल तर 10 रुपये कमी करन.
दादा, 2 किलो नाही घ्यायचे आम्हाला, 1च किलो घ्यायचा होता, पण बरोबर भाव लावा बा. आता तुम्ही 100 रुपये पाव म्हणता म्हणजे 400 रुपये किलो.
हो काकू, 400 रुपये किलो.
किती म्हणते शांताबाई, 100 रुपये पाव? हो ना चंद्रकला, 100 रुपये पाव म्हणते, एवढे महाग झाले लसण? हो शांताबाई, या 2-3 हप्त्यापासून महाग झाले आता लसण. हा काय हो, मी बाजारात आली नाही एवढ्यात तर मला काही माहीतच नाही, लय महाग झाले बाप्पा. पण
घ्या ना काकू, 1 किलो घेऊन घ्या, बरोबर लावून देतो मी.
नाही बाप्पा, 1 किलो घे नाही पाहिजे. आता काय 400 रुपयाचे काय लसणच घेईन काय बाप्पा? आता 1 किलो घेतो म्हटलं तर 400 रुपये जाईन, आणि अर्धा किलो घेतो म्हटलं तर 200 रुपये जाईन, पण लसण तर घ्यावंच लागन, आणि भाजीत तर पाहिजेच अद्रक लसणाचा पेस्ट. बरं करा मग, अर्धा किलो करा.
बरं ठीक आहे ना काकू, निवडा तुम्ही लसण.
हो हो, काही कमी करजा दादा, नाही तर 200 रुपयेच लावा.
काकू आता किती रुपये कमी करू मी? आता लसण महागच आहे ना. आता तुम्ही म्हणता कमी करा कमी करा, पण आम्हाला तर परवडलं पाहिजे ना काकू. आम्ही दुसऱ्या जवळून घेऊन येतो माल.
दादा पण अर्धा किलो घेऊन राहिली ना मी, 10 रुपये तर कमी करजो.
बरं ठीक आहे ना काकू, 5 रुपये कमी देऊन दे जा.
घेऊन घ्या ना दादा, 10-20 रुपये कमी करून टाक. मी घेतो एक पाव लसण.
बरं ठीक आहे, 10-10 रुपये कमी देऊन दे जा.
लसणाचे भाव लयच वाढले बापा. हो ना, 400 रुपये किलो, आणि एवढं महाग तर चिकनही नाही खपत 400 रुपये किलो. हो नाही तर काय, चिकनपेक्षाही भाव जास्त वाढले ना लसणाचे. हो ना, पण काय करा रे का बाई, अद्रक लसण तर पाहिजेच भाजीत टाकाले. हो ना, घे शांताबाई, मग मी घेऊन घेतो. हो हो. शांताबाई, घेतलं ना सगळं का काही राहिलं घेवायचं? घेतलं ना सगळंच तर घेतलं. आता टमाटे राहिले होते घेवायचे तर टमाटरही घेतले आपण ना. चला तर मग आता घरी. हो हो, आता घरीच जाऊ ना, आता फक्त चिवडा जलेबी घेऊन घेऊ आणि चाललो जाऊ मग. बरं बरं, चालले काले भात घेऊन घेऊ. हो, चिवडा जलेबी फुटाणे मुरमुरे घेऊन घेऊ म्हटलं लेकरासाठी भातकं पिंगर विंगर, आणि चाल मग. हो का.
बाजार गिजार मस्त भरते शांताबाई. हो हो, बाजार गिजार चांगला भरते ना शांताबाई. आता भात काही घेऊन झाला, आता चाल मग. हो हो, आणि मी काय म्हणतो, जावाच्या पहिले चालतं काय उसाचा रस पिऊन घेऊ. आता हे आले तर हेही चालू चालू थकले असन. बरं चालतं काय मग रस प्याले? चालले चालले चाललो जाऊ. हो ना, चाल ना आता आपले इनबाई घी आहे तर यायला पाजून देऊ म्हटलं.
हा आजी, मी बी पिन.
बरं चला मग रेखाबाई, उमाबाई चला मग. बरं बरं, व्हा ना बाबा पुढं, कुणीकडे काय राहते आता तुम्हाला माहित आहे तुमच्या बाजारातलं. बरं चला. घे ना गण्या, उचल ना ग्लास. हा घे ना, पे ना आता. हो ना, उसाचा रस पेतो रस पेतो, पे ना आता. घ्या घ्या, एक एक ग्लास उचला मग लवकर लवकर. हा शांताबाई, आता बाजार बाजार झाला, आता घरीच जाणार आपल्याला. हो हो, पण ऑटो गिटो भेटला पाहिजे ना. भेटते भेटते, संध्याकाळी भेटते ह्या टायमिले. रेखाबाई, उमाबाई उचला मग ग्लास. हो हो. शांताबाई थकल्या काय म्हटलं आपल्या इनबाई बाजारात घुमू घुमू चुपचापच बसल्या, काही बोलतच नाही. आता काय बोलावं बापा, <laughs> हा गोष्टीच तर येत नाही आम्हाला. हा काय थकल्या काय म्हटलं घुमू घुमू? नाही नाही, थकलो गिकलो नाही म्हणा, सवय आहे ना आपल्याला घुमा फिरायची, थकलो गिकलो नाही. नाही तर काय मग, आता घरी राहणारा थोडी माणूस आहे आपण, घुमत फिरत राहतोस, कधी वावरात जातो कधी कामाला जातो, तर एवढं थकल्यावानी नाही वाटत. तुम्ही थकल्या काय चंद्रकलाबाई? नाही बा, मी तर नाही थकली. हा काय सामान सुमान घेवायचा आहे, बाजार करायचा आहे, सामान सुमान घेवायचा आहे, केला बापा बाजार. हो ना शांताबाई, आणि जावाच्या वेळेस ऑटो नाही भेटला, पण याच्या वेळेस लवकर भेटला आपल्याला ऑटो. हो, आता संध्याकाळी गर्दी नाही राहत काय हो ऑटोवाल्याची, त्याच्यानं लवकर ऑटो भेटला, फक्त सकाळूनच नाही भेटला आपल्याला. हो हो, नाही तर काय मग, आता काय अर्ध्या घंट्यात आपण घरी पोचतो. आता इकून गेल्याबरोबर रेखाबाई न उमाबाई झोपते. <laughs> नाही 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 झोपत. म्हणून राहिला तुम्ही थकलो नाही आम्ही, थकलो नाही आम्ही, पण थकल्या नसन काय, थकल्या असन घुमू घुमू. आपण कामात नाही थकत, पण या घुमण्या फिरण्यात थकून जातो ना, इकडे जाऊ दे तिकडे जाऊ दे, थकत नाही काय, थकून जातो. नाही तर काय मग शांताबाई, तर इकून गेल्याबरोबर आराम करायला लावजो दोघीले, आणि आहे ना तिकडे घरी सुनबाई कामं करायले. हा दोघी दोघी जणी आहे ना, धारा आहे, बबीत आहे, करून ठेवा ना आता तिथं कामं. हो हो. अन चंद्रकला, संध्याकाळी इकडेच जेवण खावं नाही, स्वयंपाक नको बनवजो. हा पहिलेच सांगून ठेवतो. आता सगळ्या जणी आहे, रेखाबाई आहे, उमाबाई आहे, सुधाकर भाऊ आहे, हा धारा आहे, तर इथं जेवण आहे म्हटलं घरी. बरं ठीक आहे ना शांताबाई, घरी जातो, हातपाय धुतो, कामं बिमं करतो आणि येईन मग तुझ्या घरी. हो हो, कामं गिमं करून ये जो मग आरामात. बरं. गण्या चुपचापच बसला. हा तो काय तसाच बसते. हो ना, काहीच नाही बोलून राहिला गण्या.
काय नानी?
काही नाही काही नाही, बरोबर बस म्हटलं, पकडून बस. हा
हो नानी.
हो ना, आपल्याजवळ बस म्हटलं तर आपल्याजवळ नाही बस, समोर बसते, जसा मोठा माणूसच होय. हो ना, बरोबर पकडून बसजो दादा, आता जवळच आलाय आपलं गाव.
हो आजी.